साधू साधू साधू. दोन्ही हात एकमेकांना ग्रहण करायचं आणि डोळे उघडायचे. भगवान बुद्धांकडे पाहत राहायचं. सर्वांनी शांततेत अभिवादन करावं.
मी आहे सध्या लातूर या जिल्ह्यातील उदगीर या शहरामध्ये आणि उदगीर शहरामध्ये आपण माझ्या पाठीमागे आपणाला हे जे काही दिसतंय तर आपण पाहताय विश्वशांती बुद्धविहार उदगीर. तर या ठिकाणी मी सद्यस्थितीत आलेला आहे. तर या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण विश्वशांती बुद्धविहार मी एक्सप्लोअर करणार आहे. तर आपण मध्ये जाऊया आणि संपूर्ण बुद्धविहार पाहणार आहोत. तर चला आता आपण मध्ये जाऊया. तर उदगीर हे शहर महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या तीन सीमावर्ती भागामध्ये असून उदगीर हे एक अत्यंत महत्त्वाची बाजारपेठ आहे. तर अशा या उदगीर शहरामध्ये मराठवाड्यातील सगळ्यात मोठं असं विश्वशांती बुद्धविहार या ठिकाणी आहे. तर चला आता आपण शांती बुद्धविहार याचे वेळापत्रक आपण या ठिकाणी प्रवेशद्वाराजवळ लावलेलं आहे.
पुढे जाऊ.
पाहू शकता की मंगळवार ते शनिवार सकाळी आठ वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत हे बुद्धविहार येणाऱ्या बौद्ध उपासक अनुयायासाठी तसेच इतर जे कोणी पर्यटक येतात तर त्यांच्यासाठी खुलं असतं. तसेच दुपारी बारा ते तीन या दरम्यान ते बंद असून तीन ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत पुन्हा ते या अनुयायांसाठी सुरू होतं. रविवारी आणि पौर्णिमेच्या दिवशी सकाळी दहा वाजता ते उघडतं आणि दुपारी दोन वाजेपर्यंत आणि सायंकाळी पाच ते सायंकाळी संध्याकाळी सात वाजेपर्यंत बुद्धविहार हे अनुयायांसाठी सुरू असतं. आणि सोमवारच्या दिवशी मात्र शांती बुद्धविहारामध्ये प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण पाहू शकता की पांढऱ्या शुभ्र रंगाचं हे जे काही बुद्धविहार आहे तर हे बुद्धविहारचं उद्घाटन हे चार सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी आपल्या देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते झाले असून या कार्यक्रमासाठी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसेच राज्यातील अनेक कॅबिनेट मंत्री उपस्थित होते.
हे बंद.
संपूर्ण हे बुद्धविहार बांधण्यासाठी एकूण तीन वर्षाचा कालावधी लागलेला असून करोडो रुपये इतका यासाठी खर्च आलेला आहे. तर या बुद्धविहारामध्ये जी काही बुद्धाची मूर्ती आहे तर ती मूर्ती ही थायलंड या देशातून आणलेली असून ती पाचशे वीस किलो इतकी वजनाची आहे, तर दहा पॉईंट पाच फूट इतकी त्याची उंची आहे. तर संपूर्ण हे जे काही बुद्धविहार आहे तर देशामध्ये जे काही सर्वात मोठं बुद्धविहार आहे ते म्हणजे बोधगया येथील महाबोधी असेल, त्यानंतर दिल्लीचं सांची स्तूप असेल किंवा कलबुर्गी येथे असणारं जे काही बुद्धविहार आहे. तर ही जी काही आपण संपूर्ण बुद्धविहार पाहत आहे तर ते कर्नाटक या राज्यामधील कलबुर्गी येथे असणारं जे काही बुद्धविहार आहे तर त्याची ही प्रतिकृती आहे. आणि याचं प्रवेशद्वार जर का आपण पाहिला तर ते प्रवेशद्वार सांचीचं जे काही तूप आहे तर त्याची प्रतिकृती आहे. तर संपूर्ण हे जे काही परिसर आहे तो परिसर जवळपास दीड हेक्टर इतक्या या परिसरामध्ये पसरलेला असून हजारोच्या संख्येने दररोज बौद्ध अनुयायी तसेच इतर जाती धर्माचे लोकसुद्धा मोठ्या श्रद्धेने या ठिकाणी येतात. तर आता आपण पुढे जाऊया आणि पाहूयात कशा पद्धतीने हे संपूर्ण बौद्धविहार आहे. आतमध्ये गेल्यानंतर जवळपास बाराशे व्यक्ती हे एकाच वेळेस त्या ठिकाणी ध्यान साधना करू शकतात. चला आता आपण पुढे चालूया.
भगवान बुद्धाची आपण ही जी काही मूर्ती पाहताय तर ही दिसते आपणाला बोधगया या ठिकाणी असणाऱ्या बोधी मंदिरातील ही मूर्ती. आणि आपण जसं थोडंसं वर पाहिलं आपण तर आता ही जी दिसते आहे तर ही मूर्ती थायलंड या देशातून आणलेली असून ती पाचशे वीस किलोग्रॅम इतकी आणि दहा पॉईंट पाच फूट उंच इतकी आकाराची ही भगवान बुद्धाची मूर्ती आपणाला या विश्वशांती बुद्धविहारात पाहायला मिळते.
धम्मं नमामि, संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
Tatiyampi Sangham saranang gacchami. Panatipata veramani sikkhapadam samadiyami. Adinnadana veramani sikkhapadam samadiyami. Kamesu micchachara veramani sikkhapadam samadiyami. Musavada veramani sikkhapadam samadiyami. Suramerayamajjapamadaṭṭhana veramani sikkhapadam samadiyami. Sadhu, sadhu, sadhu. Buddham namami, dhammam namami, sangham namami. सर्वजण दोन मिनिटं ध्यान करायचं आहे. थोडंसं अंतर सोडून बसा. त्यांना खुर्ची दे बसायला, स्टूल दे त्यांना बसायला. सर्व उपासक उपासिकांनी सरळ रेषेत बसायचं आहे. आपल्या पाठीचा कणा एकदम सरळ रेषेत ठेवायचा. मान सरळ, डावा हातामध्ये उजवा हात, डोळे बंद करायचे.
लंबा श्वास घ्यायचा आणि हळूहळू सोडत राहायचं. जसा श्वासा श्वासाला पाहत राहायचं. क्षणाक्षणाला आपण हवा घेत असतो, शरीरातून परत हवा बाहेर पडत असते. जसा श्वास आहे तसं आपण पाहत राहायचं. श्वासाला रोखून धरायचं नाही. सरळ एकदम शरीर सरळ रेषेत असलं पाहिजे. मान झुकलेली नसावी. दोन्ही हात एकदम सरळ रेषेत, मान सरळ, डोळे बंद. लंबा श्वास घ्यायचा आणि हळूहळू सोडत राहायचं. लंबा श्वास घ्यायचा आणि हळूहळू सोडत राहायचं. मन आपलं बाहेर भटकू द्यायचं नाही. मनाला आपला घट्ट पकडून धरायचं. श्वास लंबा घेतल्यानंतर मन आपलं श्वासावर केंद्रित घट्ट पकडून राहतं. म्हणून श्वासाकडे लक्ष असलं पाहिजे. डोळे बंद.
भवतु सर्व मंगलम भवतु सर्व मंगलम भवतु सर्व मंगलम. सर्वांनी एका आवाजात साधुकार देव. साधू साधू साधू. दोन्ही हात एकमेकांना ग्रहण करायचं आणि डोळे उघडायचे. भगवान बुद्धांकडे पाहत राहायचे. सर्वांनी शांततेत अभिवादन करावं. घाई गडबड करायचं नाही, फोटो काढून गर्दा करायचा नाही. मध्ये आल्यानंतर मनाला प्रसन्न वाटावं की आपण दैनंदिन जीवनामध्ये दुःखी असतो, आपलं दुःख मध्ये आल्याबरोबर दुःख नष्ट व्हावं. आपण फोटोच्या नादामध्ये गर्दा करतो, गोंधळ करतो. मौन धारण करायचा, एक दोन फोटो काढायचा आणि शांततेत आपण विहाराच्या बाहेर पडायचं. सर्वांचं मंगल हो, सर्वांना सुख शांती लाभो.
तर विश्वशांती या बुद्धविहाराच्या सोबत परिसरामध्ये मी आहे. खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपासक येतात आणि हे संपूर्ण बौद्धविहार पाहतात. तर असेच भीमरावजी माझ्यासोबत आहेत, तर त्यांना विचारूया, काय सांगाल आपण संपूर्ण हे परिसर पाहिल्यानंतर, हे बौद्धविहार पाहिल्यानंतर काय वाटतंय आपणाला आणि काय प्रतिक्रिया आहेत आपल्या याबद्दल?
प्रथमतः जय भीम. मी भीमराव मसुरे. अतिशय आमच्या मराठवाड्यातली ही अतिशय गरजेची उणीव माननीय संजय भाऊजी बनसोडे साहेबांच्या माध्यमातून ही पूर्ण झालेली आहे आणि हा विश्वशांतीचा संदेश या आमच्या परिसरामध्ये बौद्ध धम्माच्या माध्यमातून ह्या संदेश पोहोचण्याचा प्रयत्न आदरणीय पूज्य भंते भिक्खू नागसेन बोधी यांच्यामार्फत घराघरामध्ये धम्म बौद्ध प्रसार होण्याचं खूप मोठं कार्य होत आहे आणि विशेषतः आम्हाला सर्व ह्या परिसरातील अनुयायांना बौद्ध धम्माचा हा मूलमंत्र जपण्याचा आम्हाला खूप मोठा म्हणजे एक योगदान मिळत आहे. त्याबद्दल आम्ही या परिसरातील सगळे बौद्ध अनुयायी, धम्म अनुयायी आम्ही समाधानी आहोत. कारण भारतरत्न विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला बौद्ध धम्माची दीक्षा घेऊन नागपूर या धम्मभूमीवर बौद्ध धम्माचे विजयाची पताका पसरवली आणि त्याचंच लोन आम्ही ह्या परिसरामध्ये बौद्ध धम्माच्या प्रचाराचा आणि प्रसाराचा आम्ही पा पातक घेऊन आम्ही या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करत आहोत. आम्ही खूप शतशः ऋणी आहोत की या परिसरामध्ये आमचा धम्म रुजत आहे.
काय सांगाल एकंदर असं सांगतात की मराठवाड्यातील सगळ्यात मोठा असा हा विश्वशांती बौद्ध विहार आहे. सोबतच असं सांगतात की बोधगयातलं बोधगया असेल, त्यानंतर दिल्लीचं सांची स्तूप असेल, त्यानंतर कलबुर्गीचं जे काही बौद्ध विहार आहे तर ते ची ही प्रतिकृती समजली जाते. तर एकंदर आपणाला याबद्दल काय वाटतं, याबद्दल आपल्या काय प्रतिक्रिया आहे?
खूप खूप अतिशय समाधानाची बाब म्हणजे अतिशय छान आणि अभिनंदनीय गोष्ट आहे की या परिसरामध्ये बाबासाहेबांची चळवळ बौद्ध धम्माच्या माध्यमातून आणि बौद्ध धम्माची जी काही ह्या परिसरातल्या लोकांची जी काही भूक होती, ज्ञानाची भूक, या विपश्यनेच्या माध्यमातून, प्रार्थनेच्या माध्यमातून बौद्ध धम्म हा हा ग्रामीण भागामध्ये परिसरामध्ये रुजत आहे. त्यामध्ये आम्हाला खूप आनंदाची नित्याची बाब वाटत आहे.
एकंदर या परिसरामध्ये आल्यानंतर आपल्या मनामध्ये काय फिलिंग्स येते?
खरोखरच आम्हाला सुखशांती, मनशांती आणि धम्माच्या आचरणामुळे अतिशय एक ऐहिक सुख आणि समाधान लाभतं.
काय सांगाल इथे येणाऱ्या प्रत्येक नवीन उपासकासाठी आपल्या काय प्रतिक्रिया आहेत, सूचना आहे?
मी तर म्हणतो की या परिसरातील ही अलोट गर्दी बौद्ध धम्माच्या अति ह्या भगवान बुद्धांच्या धम्मप्रसाराकडे येत असताना अतिशय आनंदाची गोष्ट अशी की सर्व जाती धर्मातील लोक, सर्व समुदायातील लोक, सर्व समाजातील लोक या विश्वशांती बुद्धविहाराला भेट देऊन आपलं एक अंतर्गत ज्ञानसाधना, अंतर्गत विपेश विपश्यना आणि अंतर्गत जी काही ज्ञानाची ज्योत आहे, भगवान बुद्धांनी जे अत्त दीप भव हा मूलमंत्र दिलेला आहे तो मूलमंत्र घेऊन आपण स्वतःच्या ऐहिक सुखातून, संसारातून एक वेळ काढून आपण ह्या बौद्ध धम्माच्या आचरणासाठी, विपश्यनेसाठी अत्यंत मोलाचा वेळ देऊन सर्वांनी धम्म हा आचरण करावा, सर्वांनी आपल्या घरोघरी धम्माची ज्योत पेटवावी. या माध्यमातून मी सर्व माझ्या बौद्ध अनुयायांना, माझ्या बौद्ध बांधवांनाच नाही, सर्व या परिसरातील स सुजान बौद्ध बांधवांना माझं एक विनंती आहे की आपण सर्वजण या बुद्ध धम्माचे अनुयायी व्हावे.
नक्कीच अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती आपणाला या ठिकाणी भीमरावजी मसुरे साहेब यांनी दिलेली आहे. त्यामुळे मी आपणाला सुद्धा सर्व अनुयायांना विनंती करेन की आपणही नक्कीच आपला अवश्य अमूल्य असा वेळ काढा आणि लातूर या जिल्ह्यातील उदगीर या शहरामध्ये मराठवाड्यातील सगळ्यात मोठं असणाऱ्या या विश्वशांती बुद्धविहाराला एक वेळ अवश्य भेट द्या. धन्यवाद. जय हिंद.
जय भीम. जय.
विश्वशांती बुद्धविहाराला यावे कसे, तर महाराष्ट्र राज्यातील लातूर या जिल्ह्यामधील उदगीर या शहरामध्ये, उदगीर शहरातील तळवेस या भागामध्ये विश्वशांती बुद्धविहार हे असून उदगीर हे महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेश या तीन राज्याच्या सीमावर्ती भागातील एक अत्यंत महत्त्वाचे असे व्यापारी दृष्टिकोनातून असलेलं हे क्षेत्र आहे. आणि या ठिकाणी दक्षिण मध्य रेल्वेचं एक मोठं रेल्वे स्थानक असून त्या ठिकाणी राज्यातून विविध भागातून रेल्वे येतात. आपण रेल्वेने येऊ शकता. तसेच इथे मोठं बसस्टँड आहे, त्यामुळे आपण बसने सुद्धा येऊ शकता. आणि उदगीर शहराच्या जवळच म्हणजे एकशे वीस किलोमीटर अंतरावर नांदेड हे एअरपोर्ट असून सत्तर किलोमीटर अंतरावर लातूर हे एअरपोर्ट आहे. तर विमानाने आपण या ठिकाणी येऊ शकता किंवा आपल्या स्वतःची जर का वाहनं असेल तर आपण आपल्या कारने किंवा बाईकने येऊ शकता. आणि या ठिकाणी आल्यानंतर विश्वशांती बुद्धविहारामध्ये आपण उदगीर शहरामध्ये आल्यानंतर सहजपणे येऊ शकता. उदगीर या शहरामध्ये आल्यानंतर उदगीरमध्ये आपणाला अनेक निवासासाठी छोटी, त्यानंतर मोठी हॉटेल्स, त्यानंतर लॉज अवेलेबल आहेत. या ठिकाणी खाण्याची सुविधेसाठी सुद्धा अनेक छोटी आणि मोठी हॉटेल्स आहेत. त्यामुळे आपण या ठिकाणी आल्यानंतर आपली निवासाची आणि खाण्याची अति छान अशी सुविधा या ठिकाणी उपलब्ध आहे. विश्वशांती बुद्धविहार पाहण्यासाठी आपल्याला किमान एक तास किंवा त्यापेक्षा जास्तीचा कालावधी लागतो. मात्र आपण विश्वशांती बुद्धविहार पाहिल्यानंतरच उदगीर हे एक ऐतिहासिक आणि इतिहासाची साक्ष देणारं शहर असल्यामुळे याच शहरामध्ये उदगीरचा भुईकोट किल्ला पण आपण पाहू शकता. सोबतच साईधाम हे तीर्थक्षेत्र आपण पाहू शकता. सोबतच शहरामध्ये असणारं दुधिया हनुमान मंदिर आपण पाहू शकता. त्यानंतर उदगीरच्याच पूर्वे साईडला असणारं राजराजेश्वर मंदिर सुद्धा आपण पाहू शकता. तर एक दिवसामध्ये आपण ही संपूर्ण जी काही पर्यटन स्थळं आहेत तर ते पर्यटन स्थळं पाहू शकता. तर विश्वशांती बुद्धविहार पाहण्यासाठी आपणाला किमान एक तास किंवा त्यापेक्षा जास्तीचा कालावधी लागतो.